नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. आताचे दहा वाजलेले आहे. आता मी नाईट ड्युटी करून आलेलो आहे. मित्रांनो, तुम्ही कसे आहात? तुम्ही बरेच असेल हे मला माहिती आहे. आणि आज तुम्हाला आम्ही आमच्या घरचे नवीन काय चालू आहे ते दाखवतोय बघा. नवीन आज काय आम्ही बनवलेलं आहे. रियांश इकडे लवकर इकडे ये. रियांश, हा रियांश आमचा आलेला. बोल नमस्कार मित्रांनो. नमस्कार मित्रांनो. <laughs> बघा बोलतो आमचा रियांश मस्त बोलतोय ना. नमस्कार मित्रांनो, बघा खूप छान बोलतो. बोल एकदा पुन्हा बोल रियांश. <laughs> एकदा पुन्हा बोल आणखी बोल. <laughs> बघा नमस्कार मित्रांनो, किती सुंदर बोलतोय आमचा रियांश, खूप छान बोलतो. पण तुम्ही पण आमच्या व्हिडिओला असा आनंद घेताय. खरंच आमच्या व्हिडिओ, आमच्या चॅनलचं नाव तुम्हाला माहितीच असेल, फुल टू मराठी फॅमिली. तर मित्रांनो, आमच्या व्हिडिओ चॅनलचं नाव तुम्हाला माहिती झालेलं असेल, आमचे व्हिडिओ बघत असेल तर तुम्हाला आमचे व्हिडिओ कसे वाटते हे पण आम्हाला कमेंट मध्ये सांगा. आणि आम्ही तुम्हाला आज काय दाखवणार आहे बघा, काय काय आज अश्विनीने काय बनवलं आहे ते बघू आज. आणि स्वरा आणि आमची रियांची मम्मी, रियांश तुझी मम्मी काय बनवलं आज सांग आपल्या प्रेक्षकांना, सांग काय बनवलं आहे? काय बनवलंय? चिप. चिप बनवलाय म्हणतोय रियांच्या मम्मीने. काय बनवलंय? चिप. रियांसाठी चिप बनवत आहे रियांची मम्मी. तर चला अश्विनीच्या चिप बघूया कशी बनवली आहे, तर तुम्हाला आम्ही दाखवतोय. बघा, दाखव का अश्विनी तुझ्या चिप दाखव. हे अश्विनी, हे बघा अश्विनी चिप बनवलेला बघा दिसतोय. बघा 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 बघा, हा टाका दिसलाय. हम्म, हा बघा एवढ्या मोठ्या खूप मोठ्या अश्विनीने बनवलं आहे. पण हे आता आम्ही मुंबई शहरामध्ये आहे ना, त्याच्यामुळे थोडा जागा नाही आहे, तर जागेचा खूप मोठा प्रॉब्लेम आहे. आम्ही गावाला जाऊ तर भरपूर चिप बनवत असतो, पण मग इथे वेळ नाही. आता महाशिवरात्री महाशिवरात्री येणार आहे, त्याच्यासाठी अश्विनीने आज एवढेच बनवलेलं आहे. बघा दिसल्या. हे बघा स्वरा पण इकडे आहे आणि स्वराची मम्मी आहे, इथे रियांश आहे आणि ह्या चिप्स बनवलेले आहे स्वराच्या मम्मीनी. बघा एवढ्या खूप मोठ्या भरपूर बनवले एवढ्या महाशिवरात्रीसाठी.
रिओ, ए विठू, विठ्ठला कुठे गेलास तू?
आली.
आले आली आली रे, आला बोल. हे बघा, आता सरा पण चिप्स टाकून झालेले आहे. सरा आता शाळेत जायची तयारी करणार आहे. सरा बसलेली आहे बघा इकडे चेअरवर. बोल सरा. विठू, कशा आहात तुम्ही सांगा मित्रांनो. तर मी आता कामावरून आलेलो, ड्युटी जॉब वरून. तर चला म्हटलं एक व्हिडिओ बनवूया. तर तुम्हाला आज एक व्हिडिओ बनवायला दाखवत आहे आमचा. तर हे आहे अश्विनी आमची.
अश्विनी मामी आहे, मामी आहे ना, मामी आचली आहे, मामी आहे ना.
अश्विनीनं खूप आज मेहनत केलेली आहे चिप्स बनवण्यामध्ये. सकाळी सकाळी आल्याबरोबर बोलतोय सरा, बोलतोय पप्पा मम्मीने चिप्स बनवलेले आहे बघा. रियांश पण बोलतोय. अशी आमची फॅमिली आहे. आमची फॅमिली तुम्हाला कशी वाटते आम्हाला कमेंट मध्ये सांगा. ए विठू, काय करतोस तू? ए रियांश, ए विठू. आणि आता बघतोय आम्हाला पण डिमार्टला पण जायचं आहे. आज मला सुट्टी आहे. नाईट ड्युटी डबल ड्युटी करून आलेलो, तर मग आज मी सुट्टी घेणार. तर आम्ही बाहेर जाऊ फिरायला, डिमार्टला जाणार आहे अश्विनी. ना अश्विनी? गाजरचा हलवा बनवतोय बोलतोय अश्विनी. बघा कुठे तुझं गाजर दाखव, तुझं गाजर दाखव, गाजर. हे बघा अश्विनी गाजरचा गाजरचा हलवा बनवणार आहे, हलवा. <laughs> गाजरचा हलवा, गाजरचा हलवा बनवणार आहे. हा, आता गाजरचा हलवा आम्ही खाऊ नंतर गाजरचा हलवा खाणार आहे. हे आमची बेस्ट फॅमिली आहे, है ना रियांश? हा, बेस्ट फॅमिली आहे आमची. बघा खूप सुंदर फॅमिली आहे आमची. बघा आमचे व्हिडिओ असेच तुमच्याकडे येत राहतील. आम्ही तुम्ही आमच्या व्हिडिओला सपोर्ट करा, असे लाईक करा आणि आमच्या व्हिडिओला सबस्क्राईब पण करत राहा. आमचे व्हिडिओ असे बघत राहा, आम्हाला खूप आनंद होतो आमचा व्हिडिओ तुम्ही बघता तर. आणि आमच्या व्हिडिओला तुम्ही कमेंट मध्ये सांगा आमचे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटते, तुम्हाला आवडते की नाही आवडत, आमचे व्हिडिओ कुठेपर्यंत पोहोचतो, कोणकोणत्या गावाकडे जातो, गावी पोहोचतो, हे पण आम्हाला माहिती होणार. तर तुम्ही कमेंट करणार तरच माहिती होणार, तसं माहिती होणार नाही मित्रांनो. आणखी सांगा, हे बघा अश्विनी गाजरचा हलवा बनवत आहे. तर तिच्या आता घासून घेणार आहे अश्विनी गाजर पूर्ण. ते गाजर घासल्यानंतर काय करणार अश्विनी त्याला? ए अश्विनी,
काय आठवणी?
तूप टाकणार, दूध टाकणार.
हा, हे बघा.
दूध टाकली आहे, दूध आहे.
दिसतोय.
दूध टाकली आहे, दूध टाकली आहे. बघ, चुप. किती? अरे चुप. पाटी आहे, फुल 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 पाहिजे.
अश्विनी, ए स्वरा, का का ए स्वरा, ए स्वरा, ओ स्वरा, ए स्वरा, बघ इकडे.
फुल. काय? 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 काय काय काय?
ए बिटू.
काय?
नाही, ते चालू आहे.
बाबा बाबा.
चला तर मित्रांनो, आम्ही आज हेच दाखवणार होतोय की आज आम्ही चिपचे सराच्या मम्मीने आज चिपच्या चिप बनवलेले आहे. ते बघा, तुम्हाला दिसतोय. तर आता महाशिवरात्री येणार आहे, तर बोलतोय महाशिवरात्रीसाठी आपल्याला चिप बनवायचे आहे. त्या दिवशी साबुदाण्याच्या आणि आलूच्या तिने वड्या, मोठे वड्या पण केलेल्या आहे मोठ्या पापडासारख्या. तर पापड केले आहे बोलतोय साबुदाण्याची आणि आलूची, बटाटा.
पापडी आहे.
तर आमचे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटते मित्रांनो, आम्हाला खरोखर तुम्ही नक्की सांगा कमेंटमध्ये. तर पुन्हा भेटू नवीन काही विषय घेऊन. तुम्हाला आमचा नवीन विषय काय आहे पुन्हा ब- बघूया. तर आता चला, आता मी डीमार्टला जाणार आहे. मला आता तयारी करायला लागतं आणि मग तयारी करून आम्ही पुन्हा एक व्हिडिओ बनवणार आणि मग तुमच्याकडे आमचा व्हिडिओ पोहोचणार. तर आमच्या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा. लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. आमचे व्हिडिओ असे बघत राहा. आमचे व्हिडिओ तुमच्याकडे असेच पोहोचत राहतील आणि आमच्या व्हिडिओ व्हिडिओला तुम्ही तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक करा. चला तर बाय बाय.
बाय.